आष्टी तालुक्यातील अंभोरा येथे चारा छावणीचे उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र दहातोंडे यांच्या हस्ते करण्यात आले. कामधेनू उद्योग समूह व स्वामी समर्थ पतसंस्था यांच्या वतीने ही चारा छावणी सुरू करण्यात आली. याप्रसंगी जयकुमार चानोदिया, बाजीराव गव्हाणे, सुखदेव खाकाळ, राजाभाऊ शेळके आदीसह मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव उपस्थित होते.
यांच्या या संकल्पनेतून कुठल्या प्रकारचं तुम्हाला जी शासन नियम असेल नाही, पाणी सुद्धा तुम्हाला भरपूर दिलं जाईल. हा, भरपूर दिलं जाईल. कुठल्याही प्रकारचं आज काय ट्रक आला नाही, आज चारा नाही, उद्या काढाय, ही तुमच्या कानापर्यंत शेवटपर्यंत तक्रार येणार नाही, याची मी तुम्हाला पतसंस्थेचा डायरेक्टर या नात्याने ग्वाही देतो.
या ना दादा इकडे या.
आपल्या इथे आज छावणी चालू होती, ही सगळ्यात आनंदाची बाब. म्हणजे काळे साहेबांना मी विनंती करतो, तुम्ही छावणी चालू केली, एकदम चांगलं काम केलंय, पुण्याचं काम केलंय. तसे गुरं सांभाळायचं काम थोड्याच.
नमस्कार, मी निसार अहमद. आपण पाहत आहात A1 Express Media present Tejwarta news and entertainment. आज अंभोरा येथील चारा छावणीचे नुकतेच उद्घाटन झाले आहे.
आणि चारा छावणीचं उद्घाटन झालेलं आहे. लोकांवर फार मोठं दुष्काळाचं संकट होतं, पण त्या संकटाला कसं तोंड द्यायचं त्या तोंड देण्यासाठी सुरेश अण्णा धस यांनी कांतुशेठ चानुदिया यांची भेट घेऊन त्यांना सांगितलं की बाबा श्री स्वामी समर्थ पतसंस्थेच्या माध्यमातून तुम्ही अनेक गावामध्ये प्रस्ताव टाका आणि असं 4-5 प्रस्ताव टाकले. 4-5 प्रस्तावपैकी 3-4 प्रस्ताव मंजूर झालेत, अजून 2 मंजूर होणार आहेत. आणि कांतुशेठनी आणि स्वामी समर्थ पतसंस्था कामधेनू उद्योग समूहाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना कांतुशेठ यांनी सहकार्य करायचं ठरवलंय. पण त्यांनी आम्हाला संस्था चालकाला असं बांधून घेतलं, छावणी चालकाला असं बांधून घेतलं कांतुशेठनी की गायीला एक छटाक सुद्धा चारा नियमापेक्षा कमी देऊ नका. आणि अण्णांनी चांगल्यापैकी सहकार्य करून, कांतुशेठनी चांगल्यापैकी सहकार्य करून सर्व छावण्यांना कशा पद्धतीने लवकरात लवकर कशी मंजुरी भेटन असे अण्णा मुंबईत बसून आहेत.
मदत केलेली आहे, कारण की भरपूर गुरा फिरायला गुराची सोय केलेली आहे. कांतू शेटने अण्णांनी सगळ्यांकाळाला घेऊन मग चारा छावणी मदत केलेली आहे. त्यामुळे त्याला आमचा अण्णाचं फार सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. त्यामुळे अण्णाचे आम्ही फार धन्यवाद आहेत.
मध्ये छावणी आलेली आहे मंजूर आणि उद्घाटन झालेलं आहे. तरी मी अण्णांचे अगोदर आभार मानतो आणि नंतर चोनोद्या शेठचे आभार मानतो. त्यांच्या वतीने जे अंभोरा गावामध्ये छावणी आलेली आहे ती छावणी अशी पार पडणार आहे की कुठंच अशी झालेली नसेल. त्यांना जे 15 किलो चारा आहे तो मोजूनच दिला जाईल शेवटपर्यंत आणि 7.5 किलो येतो 7.5 किलोच मोजून दिला, बारक्या चारा दिला जाईल आणि सर्वांची कोणाची वरड येणार नाही. पाणी बिनी व्यवस्थित पूर्णपणे आम्ही पोहोच करणार आहोत असं मी त्यांचेही आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.
भरपूर मिळाला मग बाद झालं, आम्हाला बाकीची काय गरज आहे?
अण्णा
होय.
बोला बोला.
हा, अन्नाचेच आम्ही पाहिलं म्हणून आभार मानतो तसं.
हा आहे ना.
होय.
तर्फे जी छावणी अण्णांनी मला मंजूर करून दिली, त्या छावणीचे जे नियमित आहे व चारा 15 किलो, मोठ्या चित्रावाला, लहान चित्रावाला 7.5 किलो व खुराक समजायचे काय 8 दिवसाला वाटप होत, काय अर्धा किलो एका चित्रावाला येत होतो. हे जे नियम आहे ह्या नियमाप्रमाणे आम्ही त्यांची पूर्तता करू ही समजायला ग्वाही देतो आणि अण्णांची चानुद्या शेठची आभार मानतो.
आष्टी तालुक्यातील अंभोरा येथे आंबेश्वर विद्यालयामध्ये महिला दिनानिमित्त महिलांचा गौरव करण्यात आला. या शाळेमध्ये विविध उपक्रम ठेवण्यात आले आणि महिलांना बक्षिसे देऊन गौरव करण्यात आला.
8 मार्च जागतिक mahila din. या शाळेच्या इतिहासात सर्वप्रथम आज जागतिक महिला दिनाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. गावातील कष्टकरी महिला भगिनी यांच्या या कष्टाला, या त्यागाला कुठेतरी न्याय मिळावा या दृष्टीने आज प्रथमच या गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने या सर्व माता पालकांना, महिलांना बोलावून या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमानिमित्त आम्ही सर्वप्रथम महिलांचं स्वागत करून त्यांना शासकीय योजनांची माहिती दिली. शासकीय योजनांबरोबर सोबतच आरोग्यदायी ज्या योजना आहेत या आरोग्यदायी योजनांची माहिती महिलांना देण्यात आली. बालकांच्या पोषणाच्या बाबतीतील ज्या काही योजना आहेत शासनाच्या त्यांची माहिती या महिलापर्यंत पोहोचवण्यात आली आणि या महिला भगिनींना शाळेच्या बाबतीत माता पालक संघाची काय कर्तव्य जबाबदारी आहेत, शाळा व्यवस्थापन समितीच्या महिलांची सदस्यांची जबाबदारी, ही सगळी माहिती आम्ही महिलांना दिली आणि सर्व माता पालकांना आम्ही त्यांच्या जबाबदारीची आणि कर्तव्याची जाणीव करून दिली.
आताच आपण संगीत खुर्ची स्पर्धा घेतली, त्यामध्ये ज्या महिलांचे नंबर आले त्या सर्वांचं अभिनंदन आणि शाळेच्या वतीने त्यांना आम्ही छोटीशी.
आणि सगळ्यात शेवटी या माता भगिनींसाठी आम्ही विविध क्रीडा स्पर्धा या ठिकाणी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आणि या स्पर्धामध्ये विजेता ठरलेल्या महिलांना या ठिकाणी आम्ही फुला फुलाची पाकळी समजून छोटंसं एक बक्षीस जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा अंभोरा तर्फे या महिलांसाठी दिलेलं आहे. खऱ्या अर्थाने आजचा हा जागतिक mahila din हा उत्स्फूर्तपणे महिलांच्या मिळालेल्या प्रतिसादामुळे सार्थकी लागला असंच म्हणावं लागेल. धन्यवाद.
आज महिला जागतिक दिन. आज आम्हाला सर्वांना शाळेमध्ये आले सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला सर्वांनी म्हणजे पुष्प अर्पण करून आम्ही जो महिला जागतिक दिन आज साजरा केला त्याबद्दल आम्हाला सरांनी, मॅडमनी विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी, महिला जागतिक दिनाचं कौतुक करण्यासाठी किंवा त्यांना आदरांजली वाहण्यासाठी बोलवलं होतं. आम्ही भरभरून महिला इथे हजर झालेलो आहोत आणि आम्ही पाहत आहोत की सरांनी, मॅडमनी आम्हाला जे काही सांगितलं, आम्ही ग्रामीण भागात राहतो आणि सर्वात मोठं म्हणजे ह्या वर्षी शिक्षकांनी खूप मोठं म्हणजे आम्हाला त्यांनी आम्हाला सहकार्य केले. आम्ही तर नाही केलं, कारण याच्यापूर्वी आम्हाला सरांनी किंवा मॅडमनी कधी शाळेत बोलवलं नाही. कार्यक्रमाला म्हणजे बोलवायचे किंवा शाळेचे कार्यक्रम असेल तर बोलवायचे, पण ह्या वर्षी असं झालंय की नाही का प्रत्येक कार्यक्रमाला बोलवायला लागले. खूप आनंद वाटला, खूप समाधान वाटलं. आणि खरंच ह्या महिला शिक्षकांनी असं जर आम्हाला गावकऱ्यांना, ग्रामीण भागातल्या म्हणजे अशिक्षित महिला, सुशिक्षित महिला, सर्वांना, विद्यार्थ्यांना, मुलींना, मुलांना असं जर प्रत्येक वर्षी शिकवलं गेलं तर खरोखरच एक दिवशी झाशीची राणी लक्ष्मीबाई व्हायला काहीच मागे पुढे महिला सरणार नाहीत किंवा छोट्या छोट्या मुली सुद्धा भिणार नाहीत. जसं की राणी लक्ष्मीबाईंनी पाठीशी बालक बांधून जशी लढाईला उभ्या राहिल्या आणि अजिबात पाठीमागे हटल्या नाही, तशाच आमच्या सर्व महिला कुठलंही कार्य करायला कधीही मागे.
गावचे ग्रामस्थ, अंभोरा गावचा महिला वर्ग आणि सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतले जेवढे काही जमा झाले तेवढ्यांना पहिल्यांदा मी अभिवादन करेल. आज जागतिक mahila din आहे. आम्ही प्रथम इथं नव्हतो त्यामुळे मला काही आयडिया नाही, पण आज मी आले प्रथम तर मला खूप छान वाटलं. इथल्या महिलांनी खूप प्रोत्साहन दिलं. विशेष म्हणजे शिक्षक लोकांनी प्राधान्य दिलं महिलांना, मुलांना कसं, मुलींना कसं संगोपन करायचं, कसं स्वातंत्र्य द्यायचं. मुली पुढं प्रतिभाताई, आपल्या देशाच्या प्रतिभाताई पाटील, इंदिरा गांधी, कल्पना चावला आज आपले आदर्श आहेत. त्या दृष्टीने मुली पावलं उचलतील, मुलींना स्वातंत्र्य मिळेल, हे सगळं ग्राह्य धरून त्यांनी हा महिला आयोजनाचा कार्यक्रम जो आयोजित केला त्याबद्दल प्रथम मी शिक्षक वर्गांचे, आपले प्राचार्य यांचे सगळ्यांचे धन्यवाद करेल. सगळेच मंडळी इथं खूप मेहनत घेतात आणि मला खूप सांगायला अभिमान वाटेल, आमचं छोटंसं गाव आहे पण कुठल्याही पोस्टवर आमचा माणूस नाही असं कधी वाटणार दिसणारच नाही. आमच्या गावच्या आम्हाला खूप अभिमान आहे, मला स्वतःला, की आमच्या गावात डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, DSP आहेत, जेवढ्या काही पोस्ट आहेत तेवढ्यावर इथले, भलेही ते इथे नाही आहेत पण आम्हाला अभिमान आहे ह्या शाळेतून गेलेले. त्याबद्दल या शाळेचं मी किती कौतुक करू ते थोडंच, माझे शब्द अपुरेच पडणार आहेत. त्यामुळं मला वाटतं मी एवढंच बोलून आज ज्या माता आहेत, ज्यांना मुली आहेत, त्यांनी मुलींकडे मुलगी म्हणून न पाहता मुलगा म्हणूनच पाहावं, हेच माझं त्यांना सांगण्यात येते. पहिल्या शब्द तर हेच सांगेल का मुलींना समान हक्क द्या, सगळ्या बाबतीत समान वागणूक द्या. तू मुलगी आहेस, तू हे काम कर, तू मुलगा आहेस, असं काही करून न करता मुलींना सारख्या पातळीवर वागणूक दिली तर मुली नक्कीच आपल्या यशस्वी होतील. आज मुली डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, पायलट आहेत, कुठे मुली कमी आहेत सांगा ना मला. का मग दुय्यम स्थान मुलींना? हा प्रश्न आज समाज महिला पण विचारतात.
खरोखरच आम्हाला घरून निघण्यापूर्वी असं वाटायचं mahila din mahila din याचं काय महत्व इतकं आम्हाला कळत नव्हतं, पण खरोखर इथं आल्यानंतर आम्हाला कळलं. शिक्षकांचे भाषणं झाले की आपण नेमकं काय करावं, महिलांनी काय करावं, आपल्या मुलांकडे लक्ष किती द्यावं, काय करावं. खेळात सामील केलं. खेळताना पहिल्यांदा महिला जायला तयार नव्हत्या, पण ज्यावेळेस त्यांच्या मनाची स्थिती बदलली, मग एकामागे एक महिला खेळू लागल्या, आनंद वाटला. चांगली गोष्ट आहे. महिला दिनाबद्दल खरोखरच शुभेच्छा. महिला एकत्र आल्यानंतर काय होतं हे आम्हाला समजलं. बस एवढं.
NDA is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for NDA aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy. Very easy.
Thanks to Mr. Anis Kutti, a true mathematician who has helped more than 1,000 students to crack the NDA entrance exams. And more than 350 students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth.
His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Ani's classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Ani's classes.
Ani's Classes, where maths is fun.